इयत्ता दुसरी, घटक माझा आहार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण खेळू करू शिकू इयत्ता दुसरीच्या पुस्तकातील माझा आहार हा घटक अभ्यासणार आहोत. बघा, हे काय आहे? फळं. बघा, आपण रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण फळं खाल्ले पाहिजे. फळांमधून आपल्याला खूप प्रमाणात व्हिटॅमिन्स मिळतात, म्हणून आपल्या आरोग्यासाठी फळं हे देखील महत्त्वाचे आहेत. म्हणून आपण रोज एक तरी फळ हे खाल्लं पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या जेवणामध्ये आपण भाजीपाला भाजीपाला सुद्धा खाल्ला पाहिजे. बघा, हा काय आहे? भाजीपाला. कोणकोणत्या भाज्या आहेत रे? फ्लावर आहे, कोबी आहे, भोपळा आहे, त्याच्यानंतर मेथीची भाजी आहे. अशा पद्धतीने सगळ्या प्रकारचा पालेभाज्या आपण खाल्ला पाहिजे. पालेभाज्यांमधून आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये जीवनसत्व मिळत असतात. त्याच्यानंतर वरण भात, आपल्या आहारामध्ये वरण भात हा देखील पाहिजे. बघा, आपण रोज सकाळी वरण भात खाल्ला तरी हरकत नाही. रोज आपल्या जेवणामध्ये वरण भात, भाजी, पोळी असं पूर्ण आपल्या ताटामध्ये जेवण असावं. त्याच्यानंतर आपण पोळी आणि भाकरी, त्याच्यामध्ये आता भाकरीमध्ये भरपूर प्रकार असतात. नाचणीची भाकरी असते, ज्वारीची भाकर असते, बाजरीची भाकर असते. अशा पद्धतीने आपण भाकरी, पोळी आणि भाकरी याचा सुद्धा समावेश आपल्या आहारामध्ये असावा. त्याच्यानंतर उसळ, उसळ या मोड आणून खाल्ल्या पाहिजे. मोड आणून खाल्लेल्या उसळमध्ये जीवनसत्व जास्त प्रमाणात असतात आणि म्हणून आपण आपल्या आहारामध्ये उसळींचा सुद्धा समावेश केला पाहिजे. मग मुगाची उसळ असेल, त्याच्यानंतर मटकीची उसळ असेल, हरभऱ्याची उसळ असेल, अशा सर्व कडधान्यांची उसळ करून आपण खाल्ली पाहिजे. त्याच्यानंतर दूध, आपण रोज दूध सुद्धा पिलं पाहिजे. मग रोज आता तुम्ही लहान मुलं आहेत, मग तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी असं दोन वेळा दूध पिऊ शकता. त्याच्यानंतर कोशिंबीर, बघा कोशिंबीर सुद्धा आपण खाल्ली पाहिजे. याच्यामध्ये मग तुम्ही काकडी, टोमॅटो, बीट असेल तर बीट, गाजर हे सर्व चिरून त्याच्यापासून आपण कोशिंबीर तयार करतो आणि ती कोशिंबीर आपल्या आहारासाठी खूप चांगली असते. त्याच्यानंतर आपण पाणी, भरपूर प्रमाणामध्ये पाणी पिलं पाहिजे. दिवसातून एक तीन लिटर पाणी आपल्या शरीरात गेलं पाहिजे. पाणी जास्त प्यायचे, त्याच्यामुळे पाणी आपल्या आहारामध्ये पाहिजे. त्याच्यानंतर पुढचं आहे काही पदार्थ असे असतात की ते आपण नेहमी प्यायचे नाही, नेहमी प्यायचे नाही. मग असे पदार्थ कोणते रे? तर चहा असेल, हे की नाही, कॉफी असेल, त्याच्यानंतर काही कोल्ड्रिंक्स असतील, असे जे पेय असतात ते आपल्या शरीरासाठी चांगले नसतात. म्हणून त्याचं दररोज सेवन करणं हे आपल्या शरीराला घातक असतात. म्हणून अशी पेय आपण जास्त प्रमाणात घ्यायची नाही. त्याच्यानंतर काही असे पदार्थ असतात की ते आपण नेहमी खायचे नाही. याच्यामध्ये असेल मग वडापाव, है की नाही, तो खूप आपल्याला खावासा वाटतो. वडापाव असेल, पिझ्झा असेल, बर्गर असेल, हे पदार्थ आपण कधीतरी खायला हरकत नाही, पण रोजच्या आहारामध्ये ह्या पदार्थांचा आपण समावेश करायचा नाही. हे पदार्थ खायचे नाही, कारण हे पदार्थ खाण्यासाठी चांगले नसतात. अशा पद्धतीने आज आपण आहारामध्ये कोणकोणते घटक घ्यायचे याची माहिती घेतली.